रस्त्यानं जर माणूस, जर आम्ही गेलो, एखाद्याच्या घरातला दरवाजा जर उघडा असेल, एकटी बाई असेल तर त्या बाईचा पंचनामा केला म्हणे आम्ही. त्या बाईनं कधी रिपोर्ट दिली नाही. एवढा खतरनाक बदमाश माणूस एक चांगल्या माणसाच्या संगतीत लागला, बदलून गेला. त्याने आपलं गाव महाराष्ट्रात आदर्श केलं. असं कोणी स्वतःला कमकुवत समजू नका, फक्त बदलण्याची आपली तयारी पाहिजे. चोऱ्या करणारे माणसं बदलून गेले. वाल्मिक ऋषी चोरी करणारा माणूस, कैक लोकांचे मुंगे मोड मारून टाकले, ऋषी झाला. उदार महाराजांचं कीर्तन, त्यांचे साथसंगत मस्त बढिया कीर्तन केलं. एकदा टाळ्या वाजवा. आमचे डॉक्टर साहेब पैसे आता ग्रामगीता छपाई गावामध्ये जवळपास 60-70, 1 लाख मला ग्रामगीतेसाठी जमा करून दिले. आता हे दोन पुस्तकं प्रकाशन करायचं आहे, त्यासाठी त्यांनी पैसे जमा करून दिले. दादा आज जिवंत असताना लाखो रुपयाचा झरी कोरपणा राजुरा तालुक्यातून, बल्लारशातून करून दिला. आमचे थिरे काका दरवर्षी.